रामकृष्णही अवतारकार्य संपल्यावर गेले होते, नरेंद्र मोदींनाही जावं लागेल, संजय राऊत यांनी RSSचा नियम सांगत दिले महत्त्वाचे संकेत. नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल असे वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं होतं. यावर राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो, ही सगळी मुघल संस्कृती आहे आणि त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याच्या वेळी आलेली नाही असा पलटवार केला होता. आता खासदार संजय राऊत यांनी रामकृष्ण हे अवतार कार्य संपल्यावर गेले होते, नरेंद्र मोदींना जावं लागेल असं म्हणत RSS नियम सांगून महत्त्वाचे संकेत दिलेले आहेत. संजय राऊत म्हणाले की स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला की त्यांच्या पक्षात 75 वर्ष झाली की सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, तो लालकृष्ण अडवाणी यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केलेला आहे. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती, यासाठी ते चर्चा करण्यासाठी केले. 17 सप्टेंबरला नरेंद्र मोदी हे 75 वर्ष पूर्ण करत आहेत. त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतं आहे. तर devendrafadnavis ते ठरवणार नाहीत आणि त्यांनी कितीही बोलू द्या आणि त्यांनी सांगितले की बाप जिवंत असताना वारसदार ठरवला जात नाही, मुघल संस्कृती आहे, कोण बाप? मोदी हे पंतप्रधान आहेत, एक तात्पुरती व्यवस्था असते. राम आणि कृष्ण आले, त्यांचे अवतार कार्य संपल्यावर ते गेले, त्यांनी जे कार्य हाती घेतले होते ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदी यांचे सुद्धा अवतार कार्य संपलेले आहे, त्यांना सुद्धा निघून जावं लागणार आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हटलेलं आहे की आता devendrafadnavis यांची गोष्ट राहिली ती म्हणजे बाप जिवंत असताना, लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना सुद्धा त्यांना शहाजहानप्रमाणे कोंडून ठेवलं, बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना. भारतीय जनता पक्षाचा डौलारा लालकृष्ण अडवाणी यांनी उभा केला. आजचा दिवस भारतीय जनता पक्ष आहे, वैभवशाली भारतीय जनता पक्ष आहे. 2 जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्यांनी केलं आहे. अयोध्येचे अख्खे आंदोलन जे राम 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 आता करत आहेत ते राम राष्ट्रामधला राजकारणात आलेला जो राम आहे लालकृष्ण अडवाणी यांच्यामुळे आलेला आहे आणि म्हणून या देशातील जनता राममय झाली आहे. त्यांचा पंतप्रधानपदाचा हक्क असताना शहाजहानप्रमाणे मुघल संस्कृतीप्रमाणे त्यांनी एक प्रकारे सत्तेवरून बंदिवान आणि बेदखल केले आणि हे स्वतः झाले. तेव्हा आम्ही विचारलं का मुघल संस्कृती आहे म्हणून, तेव्हा देवेंद्रजींना विचारलं का हे राजकारण आहे, तुम्ही राजकारण केलं.
स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे त्यांच्या पक्षात की 75 वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे. आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती.
आणि त्यासाठीच ते चर्चा करण्यासाठी गेले 17 सप्टेंबरला. नरेंद्र मोदी 75 वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतंय. हे devendrafadnavis ठरवणार नाही आहे, त्यांनी किती बोलू द्या. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही, मोगली संस्कृती आहे. कोण बाप? कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे, या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते. आणि मी म्हणालो की राम आणि कृष्ण सुद्धा आले आणि गेले त्यांचा अवतार कार्य संपल्यावर. त्यांनी जे का कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांनाही निघून जावं लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.